वर्ध्यात संभाजी ब्रिगेडचे नेते प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याच्या निषेधार्थ परिवर्तनवादी संघटनांनी एकत्र येत जोरदार आंदोलन केलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात झालेल्या आंदोलनात हल्लाखोरांवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. संभाजी ब्रिगेडच्या विचारांना दाबण्याचा प्रयत्न झाल्यास कडक उत्तर देण्याचा इशारा संघटनांनी दिला आहे.
वर्ध्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात परिवर्तनवादी संघटनांनी संभाजी ब्रिगेडचे नेते प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याचा तीव्र निषेध नोंदवला. सोलापूरच्या अक्कलकोट येथे झालेल्या या हल्ल्याविरोधात आंदोलकांनी सरकारविरोधी घोषणा देत कठोर कारवाईची मागणी केली आहे. संभाजी ब्रिगेड हे केवळ नाव नसून एक विचार आहे आणि हा विचार दडपण्याचा प्रयत्न खपवून घेतला जाणार नाही, असा इशारा आंदोलकांनी दिला. आंदोलनादरम्यान सरकार आणि हल्लेखोरांचा निषेध करणाऱ्या जोरदार घोषणा देण्यात आल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास माल्यार्पण करत आंदोलनाची सांगता करण्यात आली.
संभाजी ब्रिगेडचे महाराष्ट्राचे नेते माननीय प्रवीणभाऊ गायकवाड यांच्यावर जो परवा निरवा भ्याड हल्ला झाला त्याचा निषेध म्हणून आम्ही सर्व वर्धेतल्या परिवर्तनवादी संघटना, पुरोगामी संघटना, जे संविधानाला मानणाऱ्या संघटना आम्ही एकत्र झालो. कारण महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. महाराष्ट्राने हे नेहमी देशाला दिशा दिली आहे. म्हणून ह्या संघटनेचं एक कर्तव्य आहे, एक माणूस म्हणून, एक आपली जबाबदारी म्हणून प्रत्येकाने ह्या संघटनेच्या कार्यामध्ये सहभागी व्हावं. येणाऱ्या काळामध्ये हा काळ फार कठीण आहे आणि प्रवीण दादा आहे, सावंत साहेब आहे, ज्ञानेश महाराव आहे, अशा विचारवादी लोकांवरती हल्ले होणं ही मराठी परंपरा नाहीये. आम्हाला हिंसा मान्य नाही, पण आम्ही हिंसेचं समर्थन पण करणार नाही. पण जे काळ्या फासलं प्रवीण भाऊला त्याचा आम्ही नक्कीच निषेध करतो आणि असं जर समोर प्रत्यक्ष झालं तर आम्ही टीट फॉर टॅट उत्तर देऊ. कारण आम्हाला पण ती कळते की माणसांनी किती सहिष्णू असावं आणि हे नेहमी नेहमी असं होत राहील, आम्ही आता याच्यानंतर सहन करणार नाही. म्हणून संभाजी ब्रिगेड एक विचारधारा आहे, म्हणून हे पुरोगामी विचारधारा टिकली पाहिजे. त्या महाराष्ट्राने या देशाला दिशा दिली, या देशाला एक वेगळं आयाम दिला. त्या महाराष्ट्राला आम्ही सजग आणि शांततेचा महाराष्ट्र म्हणतो. त्या तुकारामाचा महाराष्ट्र आहे, ज्ञानेश्वर संतांचा महाराष्ट्र आहे, वारकऱ्याचा महाराष्ट्र आहे, महापुरुषाचा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्राला आम्ही प्रगत राष्ट्र म्हणतो. ह्या प्रगत राष्ट्राला कधी कायम फासू नये अशी आमची विचारधारा आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्व पुरोगामी संघटना सगळे लहान मोठे एकत्र येऊन ह्या महाराष्ट्राची जतन करू, महाराष्ट्र विचारधारा मोठी करू.